उन्हाळ्यात हे 10 पदार्थ चुकूनही खाऊ नका, अन्यथा भयंकर परिणाम सोसावे लागतील. मित्रांनो, उन्हाळ्याचा हंगाम सुरू आहे. अशावेळी जर तुम्ही योग्य आहार घेतला नाही तर तुमची तब्येत बिघडू शकते. उन्हाळ्याच्या ऋतूत लोक लवकर आजारी पडतात, त्यामुळे तुम्ही स्वतःची विशेष काळजी घ्यायला हवी. इतकंच नाही तर उलट्या, पोटदुखी यासारख्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागू शकतं. त्यामुळे उन्हाळ्याच्या ऋतूत लोकांनी जास्त पाणी प्यावं हे तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का की उन्हाळ्यात कोणते पदार्थ खायचे टाळावेत? चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, टोमॅटो. आयुर्वेदानुसार टोमॅटो शरीरात उष्णता निर्माण करतात, त्यामुळे उन्हाळ्यात टोमॅटो खाणे टाळा. टोमॅटोची चव आंबट आणि किंचित आम्लयुक्त असते. उन्हाळ्यात टोमॅटोचे जास्त सेवन केल्यास ॲसिडिटी, त्वचेवर पुरळ उठणे किंवा जळजळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. नंबर 2, लोणचे. लोकांना लोणचे खायला आवडतात, कारण लोणच्याचे सेवन केल्याने अन्नाची चव वाढते. पण तुम्हाला माहीत आहे का की लोणचे तुमचे आरोग्य बिघडू शकते, कारण लोणच्यात सोडियमचे प्रमाण असते, ज्यामुळे अपचन, पोटात दुखणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे उन्हाळ्यात लोणच्याचे सेवन करणे टाळावे. नंबर 3, dry fruits. तसं तर ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरासाठी चांगले असतात, पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही गरजेपेक्षा जास्त ड्रायफ्रूट्स खाल्ले तर ते चांगलं नाही, कारण ड्रायफ्रूट्स तुमच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात उष्णता निर्माण करतात. यामुळे तुमच्या शरीरावर खाज आणि जळजळसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. नंबर 4, चहा कॉफीपासून दूर राहा. उन्हाळ्याच्या ऋतूत चहा कॉफीचे सेवन कमी करावे, कारण त्याचे सेवन केल्याने शरीरात उष्णता वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हाळ्यात चहा किंवा कॉफी पिण्यापेक्षा उसाचा रस, नारळाचे पाणी प्या. नंबर 5, तळलेले आणि मसालेदार पदार्थ खाणे टाळा. हा हिवाळा नाही की तुम्ही समोसा, कचोरी, तळलेली भजी खाणार आणि तुम्हाला हे पदार्थ पचतील. उन्हाळ्यात विशेषतः तुम्ही तळलेले आणि मसालेदार पदार्थ खात असाल तर तुम्ही त्यापासून जरा लांबच राहायला हवं, अन्यथा बद्धकोष्ठता, अपचन, पोटदुखी आणि कमी झोप अशा समस्या होतात. या समस्यापासून दूर राहायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे पदार्थ खाणं टाळा. नंबर 6, मांसाहार नकोच. उन्हाळ्यामध्ये नॉनव्हेज खाणं जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करा. उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मांसाहार खाल्ल्यास तुमच्या शरीराला हानिकारक ठरू शकतं. लाल मांस, अंडे, प्रॉन्स या सर्व पदार्थामध्ये जास्त प्रमाणात उष्णता असते. बऱ्याच लोकांना लाल मांस खाणं आवडतं, पण तुम्ही जर हे पदार्थ खात असाल तर वेळीच सावध व्हा, कारण हे खाल्ल्यामुळे तुमचं पोट खराब होतं, तसंच यामुळे डायरिया होण्याची देखील भीती असते. नंबर 7, फ्रीजमधलं पाणी. फ्रीजमधील पाणी सर्रासपणे आपण पित असतो. हे पाणी आपल्या शरीरासाठी खूपच घातक ठरते. अशावेळी आपल्या शरीराचे रक्षण करायचे असल्यास आपल्याला माठातील पाणी प्यायला पाहिजे. त्यामुळे मातीतील गुणधर्म पाण्यामध्ये उतरल्याने आपल्या शरीराला थंडावा प्राप्त होतो आणि उष्णता संबंधित काही आजार असतात ते आजार आपल्याला होत नाहीत.
नंबर 8, दूध टाळा. अनेकांना दूध प्यायची सवय असते. अशावेळी दुधाऐवजी तुम्ही ताकाचा वापर करू शकता. त्याचबरोबर पुदिनायुक्त ताक प्यायल्याने आपल्याला उष्माघाताचा त्रास होत नाही. ताकामधील औषधी गुणधर्म आपल्या शरीराला प्राप्त होतात, त्यामुळे शरीराचे रक्षण होते. नंबर 9, दही जास्त प्रमाणात नको. अनेकांना दही प्रचंड आवडते. उन्हाळ्यात हमखास आहारात दह्याचा समावेश होतो. दह्याचे अनेक पदार्थ केले जातात. दही खाल्ल्याने पचनक्रिया निरोगी राहते. पण आयुर्वेदानुसार उन्हाळ्यात प्रमाणाबाहेर दही खाणे टाळा, कारण उन्हाळ्यात दह्याच्या अतिसेवनामुळे पचनक्रिया मंदावते. यासह अपचन, पोट फुगणे, जडपणा जाणवणे अशा समस्या उद्भवू शकतात. तर मित्रांनो, उन्हाळा ऋतू आहे, आपली तब्येत आपणच सांभाळली पाहिजे काही पथ्ये पाळून. म्हणून तर उन्हाळ्यामध्ये ही पदार्थ मी जे सांगितले आहेत ते आपण टाळा, आवर्जून टाळा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि गरजू व्यक्तींपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.